जय जय पांडुरंग हरी. बुद्धू बाबाचा बुद्ध विटेवरी या चॅनलवर मी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. कृपया बुद्धू बाबाच्या बुद्ध विटेवरी ह्या व्हिडिओला आपण जास्तीत जास्त पसंती द्यावी, कानाकोपऱ्यात पोहोचवावा, तसेच आपण आपली मतं देखील नोंदवावीत ही अपेक्षा व्यक्त करतो. शेअर करा, कमेंट करा, काय काय जेवढ्या प्रतिक्रिया प्रक्रिया असतील ना तेवढ्या करा, पण बुद्धू बाबाचा बुद्ध विटेवरी सगळीकडे प्रचार आणि प्रसार करा, ही एका मिनिटाची माझी विनंती आहे. दुसरा विषय असा आहे, काल व्हिडिओमध्ये फोन पे क्रमांक सांगताना माझ्याकडून फार मोठी एक चूक झालेली आहे. कदाचित मला ह्या व्हिडिओमध्ये हा जो माझा नंबर आहे तो मला उलटा दिसला आणि म्हणून मी तुम्हाला ते उलटं सांगितलं. काय सांगितलं हे न सांगता एक सांगतो की माझा फोन पे क्रमांक ब्याऐंशी पासष्ट झिरो सात एकावन्न एकावन्न असा आहे. फोन मला करत असताना ह्या फोनवर माझ्याशी संपर्क आपण साधू शकता. Eighty two sixty five zero seven five one five one. हां, तर आता मी माझ्या व्हिडिओला सुरुवात करीत आहे, कारण कालचा आम्ही जो व्हिडिओ काढला तो आमच्या जरांगे दादांचं कौतुक म्हणून काढला, कारण जर जरांगे दादानं जरांगे दादानं महान असं कार्य केलेलं आहे की आपली जो ओळख विसरलेला होता असा समाज त्यांनी एका झेंड्याखाली आणला गेला. आणि म्हणून महान सम्राट अशोकानंतर जे कार्य डॉक्टर परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं तेच कार्य पुन्हा जातीमध्ये एकोपा निर्माण करून आणि सगळ्यांना आपण कुणबी असल्याची जाणीव करून देऊन एक स्वतंत्र अशी ओळख करून देऊन त्यांनी बौद्ध परंपरेचा अवलंब केला आहे असं माझं मत आहे. कदाचित कोणाला ते चुकीचं जरी वाटत असले तरी ज्याचा त्याचा तो प्रश्न आहे, कारण व्यक्ती तितक्या प्रकृती आहेत, परंतु जे सांगतो मी त्या सांगण्यामध्ये तुम्हाला काही तथ्य कुठं सापडतं का हे पाहावं अशी माझी नम्र विनंती आहे. आणि सांगत असताना या आरक्षणाच्या संदर्भामध्ये सांगत असताना की बाबा रे, मागच्या भूतकाळाचा आकस आपल्या मनामध्ये ठेवू नका. जरांगे साहेबांनी ज्यावेळी सांगितलं आरक्षणाचं आरक्षण याच्यावर एक शिक्कामोर्तब झालं, कोर्ट म्हणा, कचेरी म्हणा किंवा सरकार म्हणा, महाराष्ट्र शासन म्हणा, कोणाचं तरी जे शिक्कामोर्तब झालं, राजमान्यता मिळी मिळाली, अशा त्या एक मसुद्यावर बोलताना दादा काय म्हणाले की फडणवीस साहेबांना फडणवीस साहेबांना मी अत्यंत लाखोली जरी वाहिली असली तरी साहेबांनी किंवा संबंधित जेवढे काय व्यक्ती माझ्या संपर्कात आले असतील आणि ज्यांना मी काय उन्हं दुनं बोललेलो असेल या सगळ्यांनी आता आपल्या मनामध्ये आकस ठेवू नये. आणि हीच मला गोष्ट तुम्हाला प्रामुख्यानं सांगायची की पुष्पमित्र शुंगानं बृहदत्ताबरोबर काय केलं, कशा पद्धतीची वागणूक केली, त्याचा उहापोह आज करू नये. मनस्मृतीमध्ये आम्हाला कशा पद्धतीने वागवलं गेलं, आमच्या कमरेला खराटा गाडगा गळ्यामध्ये गाडगा बांधलं, अशा पद्धतीचा जो छळवाद झाला. परंतु सांगायचं तात्पर्य असं आहे की आपण हा मनामध्ये कुठल्याही गोष्टीचा आकस निर्माण करून आणि भूतकाळात घडलेल्या चुकीचं परिमार्जन म्हणून केवळ आणि केवळ ब्राह्मण वृंदाला, ब्राह्मण वर्गाला शिव्यासाप देणे हे सुद्धा चुकीचंच आहे. बाबांनो, कोणी कुणाच्या मनामध्ये कसल्याही पद्धतीचा आकस न मा बाळगता आता आपण आर्यवर्तामध्ये राहतो, आपण आपल्या जम्बूद्वीपामध्ये राहतो, आपल्या भारतवर्षाचा उत्कर्ष कशा पद्धतीनं होईल हे आपण आता इथून पुढं पाहायचं आहे. कारण जरांगे साहेबांना, आमच्या जरांगे दादानं फार मोठी क्रांती केलेली आहे. कदाचित ही क्रांती तुम्हाला आज ओळखू येणार नाही, कारण ज्या काय भूतकाळातल्या गोष्टी असतात ना, तदनंतर त्या व्यक्तीचा उदो उदो होत असतो. ज्यावेळी संत ज्ञानेश्वर माऊली जिवंत होती, ज्यावेळी ज्ञानेश्वर माऊली आणि भावंडा जिवंत होती, त्यावेळी त्यांचाच छळवाद कोणी केला? ब्राह्मण वृंदाने केलेला आहे. काय म्हणून? संन्याशाची पोरं, शूद्रांची पोरं वगैरे वगैरे वगैरे, नाही का? आणि एका भोजलिंग सुतार म्हणजे शेवटी ओबीसी, म्हणजे शेवटी शूद्र, म्हणजे शेवटी बौद्ध. कारण दोनच संस्कृती आहेत, एक समन एक ब्राह्मण, हे कालच झालेलं आपलं. तर या भोजलिंग सुतारानं आमच्या ज्ञानोबाला, ज्ञानेश्वर माऊलीला आणि भावंडांना म एक चांगल्या प्रकारचा एक सांभाळ केला. आमचे जेवढे काय संत परंपरा झालेले आहे, हे सगळेच्या सगळे संत, कुठलाही संत घ्या तुम्ही, हा सगळा संत हा श्रमण संस्कृतीचा संत आहे, ब्राह्मण संस्कृतीचा नोहे. लक्षात आलं का? म्हणून आकस मात्र तो ठेवायचा नाही. कारण ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर माऊलीला कितीही त्रास झाला होता तरी त्याची त्यांनी वाच्यता देखील आपल्या अमृतानुभव सारख्या ग्रंथामध्ये म्हणा किंवा आपल्या ज्ञानेश्वरीमध्ये म्हणा, अशा महान पवित्र ग्रंथामध्ये कुठंही उल्लेख केलेला नाही. कुठल्या अभंगामध्ये देखील मला अमक्याने छळलं, मला तमक्याने मारलं, मला अमक्याने हे केलं ते केलं, असला मनामध्ये कुठलाही आकस ठेवलेला नाही. भगवान बुद्ध आपल्या यमक पदा यमक वाकामध्ये काय म्हणतात पहिल्या वाकामध्ये, की त्यांनी मला मारलं, त्यांनी मला छळलं. जोपर्यंत ही भावना तुमच्या मनामध्ये आहे तोपर्यंत तुम्हाला शांतता लाभणार नाही. शांतता कधी लाभेल? तर वैर वैरत्व हे अवैरानं मिटावं, पालीचा श्लोक आहे तो, तर तरच तुम्हाला शांतता लाभेल वगैरे. तरी सांगायचं तात्पर्य असं आहे की आता मागली उणी दुनी कुणी न काढता कोणी म्हणेल मराठ्याने आम्हाला छळलं, मराठ्याने आम्हाला असं केलं, नामांतराचा वाद, मराठा वर्सेस बौद्ध असा जो वाद होता नामांतराचा, जो वाद मी जवळून पाहिला आहे, परंतु आता ते दुरून आपण काढायचं नाही. मराठा मराठा मराठवाडा नामांतर ज्या घटना घडल्या त्या घटनेचा ओप हो पुन्हा करायचा नाही. सगळ्यांना गुन्हा गोविंदानं राहायचं असतं.
आणि दुसरी दुसरी एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, आरक्षण हा जिव्हाळ्याचा विसला आरक्षण हा जिव्हाळ्याचा विषय असला तरी तो गरिबी हटवण्याचा कार्यक्रम नाही, असे अनेक आपल्याला विद्वानांनी सांगितलेलं असतं. तिसरी गोष्ट अशी की ज्या व्यक्ती आरक्षण घेऊन मोठ्या झालेल्या आहेत, ज्या व्यक्ती आरक्षण घेऊन मोठ्या झालेल्या आहेत, उदाहरणार्थ नागपूरचे गवई, फुलझेले, गाणार वगैरे अनेक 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 भागातले आहेत सगळे, तर यांनी पुन्हा आरक्षणावर दावा दावून आणि आपल्या जात बांधवाची कुचंबना करून तर ते आरक्षण लाटू नये. लक्षात आलं का? मग कोण्या जातीचे असून कोण्या धर्माचे असून जो आर्थिकदृष्ट्या सक्षम झालेला आहे, सधन झालेला आहे, गर्भ श्रीमंत झालेला आहे, तर अशा माणसानं आता आरक्षणाच्या संदर्भामध्ये बोलू नये किंवा त्या उपेक्षित वर्गांना, उपेक्षित समाज, आपल्या समाजातील उपेक्षित वर्गांना ज्ञान द्या, मान द्यावा, चान्स द्यावा, संधी द्यावी, एवढी मी विनंती करतो. थोडंसं क बोलण्यामध्ये त्रास होतोय म्हणून मी थांबवतो. जय जय पांडुरंग हरी. बुद्ध बाबाचा बुद्ध विटेवरी अवश्य पहा.